उपवासाला चालणारा साबुदाण्याची चकली हा पदार्थ आज आपण एकदम सोप्या पद्धतीने शिकणार आहोत. इतकी कुरकुरीत चकली लागते, तुम्ही बघा तिचा आवाजसुद्धा इतका छान येतो. अगदी सोपी पद्धत सांगते तुम्हाला. सगळ्यात अगोदर साबुदाणा घ्यायचा, तो रात्री भिजत घालायचा किंवा 5 ते 6 तास भिजला तरी चालेल. त्यानंतर त्यात उकडलेले बटाटे घालायचे. 2 ते साधारण अर्धा किलो साबुदाणा असेल तर पावशेर बटाटे घ्यायचे. त्यानंतर म्हणजे जेवढा साबुदाणा त्याच्या अर्धे बटाटे घ्यायचे. ते किसून घ्यायचे, बटाटे उकडून झाल्यानंतर किसून घ्यायचे. थोडे कोमट होऊ द्या आणि मग किसा. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यात थोडं लाल मिरची पावडर घालायची, मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची. तुम्हाला हवी असेल तर हिरवी हिरवी मिरची बारीक करून घातली तरी चालेल. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाण्याची गरज अजिबात पडत नाही. वाटलं तर थोडा पाण्याचा शिपका द्या आणि मग हे व्यवस्थित एकजीव करून घ्या. त्यानंतर एक आपली प्लॅस्टिकची पिशवी असते आपल्याकडे ती, किंवा माझ्याकडे मिठाची कॅरीबॅग होती, त्यात मी हे मिश्रण टाकलं आणि अगदी सोप्या पद्धतीने, म्हणजे तुम्ही लहान मुलांकडे जरी दिलं हे तरी ते 10 ते 20 मिनटात अशा छान साबुदाण्याच्या चकल्यांचे स्टिक पाडतील. तुम्ही कोणतीही पिशवी घेऊ शकता, प्लॅस्टिकची पिशवी घेतली तरी चालेल. फक्त पीठ थोडं कोमट झाल्यानंतर त्यात भरा, म्हणजे आपले बटाटे गरम असतात त्यामुळे पिशवीला चिटकून जातील, म्हणून पीठ थोडे कोमट होऊ द्या आणि मग पिशवीमध्ये भरा आणि चकल्या करा. एक प्लास्टिकचा कागद खाली टाकून घ्या. या चकल्या सावलीतसुद्धा वाळतात, उन्हात टाकायची काहीच गरज नाही, कारण ह्या अगदी चकलीप्रमाणे नाही करत आपण, फक्त उभ्या कुरकुरेसारख्या स्टिक करतो, त्यामुळे ह्या सावलीतसुद्धा वाळून जातात. त्यानंतर काय करायचं, एक दिवस पूर्ण वाळू द्यायच्या. रात्री एक कपडा त्यावर पालथा घालायचा आणि नंतर तो कपडा काढून घ्यायचा आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण पुन्हा वाळू द्यायच्या. उन्हात नाही, सावलीत वाळल्या तरी ह्या चकला खूप छान वाळतात, हे लक्षात असू द्या. त्यामुळे ऊन दाखवायची गरज नाही. ऊन लागले तर चांगलीच गोष्ट आहे, पण उन्हाची गरज लागतेच असे काही नाही. त्यामुळे थोडं अगदी प्रेस केलं की चकल्या एकदम मस्त निघतात. थोडा मध्ये बटाटा अटकला त्यामुळे चकली थोडी अटकली होती, पण पुन्हा नीट करता आली. तुम्ही पण नक्की करून बघा, मस्त लागतात ह्या चकला. अगदी उपवासालाच नाही, तुम्हाला आदल्यामधल्या वेळेत भूक लागली तरी ह्या चकल्या खायला मस्त लागतात. अगदी चहाबरोबरसुद्धा छान लागतात. त्यामुळे उपवासाला काय खायचा हा प्रश्न आपल्यापुढे असतो. खूप वेळा काय होतं की साबुदाणा खाण्याएवढी भूक नसते आपल्याकडे, त्यामुळे अगदी थोडी भूक असते. छोट्या मोठ्या भुकेसाठी या चकल्या अगदी मस्त लागतात. एकदम मस्त कडक वाळून घ्यायच्या आणि नंतर एकदम कडक तापलेल्या तेलात या चकल्या टाकायच्या आणि मस्त तळून घ्यायच्या. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुम्ही केलेल्या चकल्या कशा झाल्या त्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लवकर भेटू आपण छान अशीच एक नवी रेसिपी घेऊन. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. बाय.